सांग. शहानुर डॅम, तालुका आहे अचलपूर, पाणी चिखलदरा तालुक्यापर्यंत असं पूर्ण पसरलेलं आहे आणि उन्हाळा चालू असताना सुद्धा पाण्याची स्थिती ही भक्कम आहे असे प्रथम निदर्शनास जाणवते.
तो तसं पाणी चाललं की मला तो अथांग पाणी आहे.
पाना ते पूर्ण पसरलं आहे.
भयानक पाणी आहे.
ते समोर गाव आहे मोरगड. हे बा विनोद भाऊ, ते तिकडे दिसला टॉवर.
हम्म.
तर मित्रांनो, हा आहे आपला शहानूर मध्यम प्रकल्प, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. आणि याचा पाणी पुरवठा जवळजवळ अंजनगाव सुर्जी आणि दर्यापूर तालुक्याला मोठ्या प्रमाणात केला जातो. ॲक्च्युली हा बॅक साईड आहे, फ्रंट साईड तुम्हाला समोरून दिसतं, फ्रंट एंड हा बॅक एंड आहे. आणि दौरा चालू आहे. चांगलं
त्यावरच निघते पाणी ते.
खोलही आहे, पसरटही आहे आणि.
मी